नमस्कार, मी Minal Mali Madhvi, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया नांदेडमधून एक Special Report. भोकर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भोकर शहरात विकासाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भगवानराव दंडवे यांनी आज सुजाण मतदारांशी संवाद साधताना शहराच्या सर्वांगीण प्रगतीचा मुद्दा पुढे मांडलाय. भगवान दंडवे यांनी म्हटलंय की राज्य आणि केंद्रात सत्तेत असलेल्या सरकारमुळे विकास कामांना गती मिळाली असून नांदेड जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री आणि राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांचं मार्गदर्शन आणि आमदार जया चव्हाण यांच्या नियोजनातून भोकरमध्ये अनेक महत्त्वाचे प्रकल्प आकार घेत आहेत. दंडवे यांनी शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता व्यवस्था, मलनिस्सारण, सार्वजनिक सुविधा केंद्र, नागरिकांच्या सोयीसाठी तात्काळ मिळणाऱ्या सेवा तसंच गृहयोजनांमध्ये पारदर्शकता यांसारख्या अनेक मुद्द्यांवर विशेष भर दिलाय. शहरातील भोकर हा आधुनिक तंत्रज्ञानासोबत सामाजिक सलोखा आणि एकात्मता जपणारा शहर असला पाहिजे असं ते म्हणालेत. भोकरच्या हितासाठी विकास हा एकमेव मार्ग असल्याचं दंडवे यांनी सांगितलंय. या शहराला लागणाऱ्या सर्व सुखसोयी सुविधा त्याचबरोबर घरकुल, कार्यालयीन कामं तात्काळ करून देण्याचं आश्वासन देत सर्वधर्म समभाव, सलोखा, एकता अखंड ठेवण्याची हमी त्यांनी दिली आहे. येत्या दोन डिसेंबरला सर्व मतदार बंधू भगिनींनो मशिनीवरील कमळ या निशाणी समोरील बटन दाबून माझ्यासह सर्व भाजपच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याची विनंती दंडवे यांनी केली आहे. त्यांच्या या संवादाला विविध समाज घटकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय. अनेकांनी शहरात सुरू असलेल्या आणि नियोजित विकास कामांविषयी समाधान व्यक्त केलंय. वाढता जनसमर्थन पाहता येत्या निवडणुकीत स्पर्धा अधिक रंगणार हे निश्चित आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी गंगाधर पडवळे यांनी.
भोकर नगरपालिकेच्या निवडणूक अध्यक्षपदाची उमेदवारी आमचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी ही उमेदवारी मला दिली आणि आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जे आत्तापर्यंत विकासाचे कामं केले, विकासाच्या मुद्द्यावर आत्तापर्यंत केलेल्या कामाच्या विकास आणि पुढे करण्याचं मानस या दोन गोष्टीवर आम्ही ही निवडणूक शंभर टक्के विजयी व्हाल अशी आम्हाला आशा आहे. कारण विरोधकाजवळ विरोध करणे हाच पर्याय आहे. आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबाला शिव्या देणे आणि मतं मागण्याचा केविलवाणा प्रयत्न करणे यांच्याशिवाय विरोधकाजवळ दुसरा कुठलाही विषय नाही. आत्तापर्यंत भोकर शहराला जे काही कामं झालेले आहेत या दहा वर्षामध्ये, पहिला असेल उड्डाणपूल, रेल्वे गेटचा ट्रॅफिकचा जे विषय होता, रेल्वे आल्यानंतर अर्धा तास अगोदर आणि अर्धा तास नंतर एक तास दीड तास रेल्वेची वाहतूक सुरळीत करण्याकरता पोलीसला पर्याय व्यवस्था करण्याकरता पोलीसला यावं लागत होतं आणि बऱ्याचशा लोकांची कामाची अडथळा होत होती. पण आदरणीय साहेबांनी हे लक्षात घेऊन उड्डाण पूल केल्यामुळं रेल्वे खालून जाते आणि पूर्ण रहदारी वरून जाते. अशाच प्रकारचे बायपास रोड भोकर शहराला तिन्ही बाजूंनी केलेले आहेत. सर सरकारी कार्यालय जे जे जिल्ह्याला जाण्याची आवश्यकता नाही, उदा तहसीलचं कार्यालय असेल, डी वाय एस पीचं कार्यालय असेल, पोलीस करता राहण्याची नियोजित निवास असेल, बी अँड सीचे सर्वस्व कार्य कार्यालय असतील, अशा विविध योजना साहेबांनी केल्या. सुधा प्रकल्पाची उंची वाढवून भोकरला तर पाणी मिळणारच आहे, शिवाय उरलेल्या पाण्याचं शेतीसुद्धा उपयोग करण्याचं मानस ठेवून आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांनी सुधा उंचीची सुधाची उंची वाढण्याचा निर्णय घेतला. पिंपळढळ कालढोह तलाव मंजूर केला, त्याच्यासुद्धा त्यासाठी सुद्धा कामं चालू आहेत. आता काल परवाच भोकरची जिल्हा परिषदची जी शाळा आहे ती शाळेची इमारत मोडकळीस आल्यामुळे त्या ठिकाणी चाळीस कोटी रुपये मंजूर करून सी बी एस सीची शाळा तयार करण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. प्रत्येक कामामध्ये त्यांचं लक्ष आहे, बारकाईने लक्ष आहे आणि विकास याच्या पुढे आता काय करायचं हा सुद्धा मानस त्यांनी आमच्या पुढे ठेवलेला आहे आणि याच विषयावर आम्ही निवडणूक लढत आहोत.
वाढती लोकसंख्येच्या दृष्टीनं आपल्या भोकर विकासाचा आपल्याकडे ब्ल्यू प्रिंट तयार आहे.
आहे, ब्लूप्रिंट आहे, कामाचा तपशील आहे, भविष्यात काय काय कामं करायचे. भूमिगत मल्लन मारण व गटार योजना आम्ही आम्हाला राबवायची आहे.
मलनिस्सरण.
अंमली सारण जिल्हा परिषद माध्यमिक शाळेची नवीन भव्य इमारत प्रस्तावित आहे. शहराच्या विविध भागात सुसज्ज असे व्यापार संतुलित करणार, नागरिकासाठी ओपन जिमची संकल्पना राबवणार, प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजनेअंतर्गत घरकुलाची संख्या वाढवणार, शहरातल्या विविध भागात गरजेनुसार रस्त्याची निर्मिती करणार, विद्यार्थ्यांसाठी नवीन वसतिगृह, सुसज्ज अभ्यासिका यांची उभारणी करणार, शहरात व्यावसायिक शिक्षणाच्या नवीन संस्था उभारणार, भोकर औद्योगिक वसाहतीत उद्योग व रोजगार निर्मितीचे नियोजन करणार, उद्योगासाठी आवश्यक सोयीनुसार उपलब्ध करून देणार, शहरात सुयोग्य ठिकाणी ठिकाणी महापुरुषाचे पुतळे उभारणार, अशा विविध संकल्पना आमच्याजवळ आहेत. कारण विकासाचा नेता, विकासाचा महामेरू आदरणीय अशोकरावजी चव्हाण खासदार साहेब व व आमच्या युवा नेत्या आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाणताई यांच्या दोघांच्या प्रयत्नाने भोकरचा विकास होणार आहे आणि विकासाकरता आम्हाला मत मिळणार आहे.
आपण वार्डात फिरताय, काय म्हणतात लोक, भोकरची जनता काय म्हणते?
भोकरची जनता करोना असल्यामुळं गेल्या पाच अकरा दहा वर्षापासून निवडणूक न झाल्यामुळं, प्रशासकीय कारभार असल्यामुळं तिथं कोणीही पदाधिकारी नव्हता, त्यामुळं कामामध्ये कुचराई झाली, अधिकाऱ्यावर हे अंक वचक नव्हता, म्हणून काही कामामध्ये गैरसोय झाली असेल.
वचक राहील.
पण ती आता यानंतर आमचं नगरपालिका निवडून आल्यानंतर नवनिर्वाचित अध्यक्ष, नवनिर्वाचित नगरसेवक आदरणीय साहेबाच्या नेतृत्वाखाली ज्या काही कामाच्या पेंडिंग आहेत ते कामं पूर्ण करण्याचं आमचं मानस आहे.
भारतीय जनता पार्टी हे हिंदुवादी पक्ष म्हणून सध्या मानला जातोय आणि भोकर शहरातील मुस्लिमांची संख्या ही गण्य आहे, म्हणजे त्यांना आपण विसरून चालणार नाही. तर त्याचं समीकरण आपण कसं जुळवणार?
भारतीय जनता पार्टी आपण म्हणण्याप्रमाणे हिंदुत्वाचा विषय तर आहेच आहे, पण जास्तीत जास्त आमचे नेते नरेंद्र भाऊजी मोदी विकासाला विकासाला जास्त महत्त्व देतात आणि विकास हाच त्यांचं ध्येय असल्यामुळे त्या ठिकाणी त्या विकासाच्या ह्याच्यावर मुस्लिमसुद्धा मते आम्हाला मिळतील, मुस्लिम लोकंसुद्धा विकासाकरता मत देतील, हिंदूही मतं देतील. त्यामुळं मताच्या आमच्या मताची कमी काही होणार कमी कमी होणार नाही.
विरोधकाकडे कसं पाहता तुम्ही या निवडणुकीत?
विरोधकांचा त्यांच्याजवळ विकासाचा मुद्दाच नाही, त्यांच्याजवळ फक्त शिव्या देणे आणि आमच्या आम्हाला शिवा देणे, त्यांच्याजवळ भांडवलच आहे. कारण कोण्या एखाद्या व्यापाऱ्याजवळ, दुकानदाराजवळ जर भांडवल नसेल तर तो त्याचं दुकान कसं चालवायचा विचार तर पडतो आणि त्याच्याप्रमाणे त्याला राग येतो, तो रागीट होतो. त्याप्रमाणे आता शिव्या देणे ह्याच एक प्रकार चालू आहे.